हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे सँडविच आणि सँडविच मी ते कसं बनवणार आहे ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर हे माझं ब्लॉग पूर्णपणे पहा आणि त्याला लाईकसुद्धा करा. चला मग मी सँडविच बनवायला घेते. सँडविचमध्ये घेतलेला आहे उकडून घेतलेला बटाटा, एक बटाटा घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदा, शिमला मिरची, गाजर, हिरवी मिरची, काली मिरची पावडर आणि मीठ हे सर्व घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी पिझ्झा ऑर्गेनो घेतलेला आहे आणि अमूल बटर आणि सँडविच ब्रेड, हे मी ब्रिटानिया सँडविच ब्रेड घेतलेला आहे. तर पहिलं मी करणार आहे हे सर्व एकत्र करून घेणार आहे. आता यामध्ये घालणार आहे ऑर्गेनो. तर मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने किंवा चमच्याने करून घ्या. यामध्ये दुसरी वस्तू ॲड केलेली आहे अमूल चीज, हे सुद्धा लागणार आहे. तर आता मी हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता ब्रेड स्लाइस करून घेते. 4 ब्रेड साईज घेतलेला आहे. आता मी अमूल बटर स्लाइसना लावून घेते, ब्रेड साईजना. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा असं सँडविच बनवून द्यायचं. आता यामध्ये घालणार आहे चीज स्लाइस. आता हे पॅन घेतलेलं आहे, पॅनमध्ये थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवायचं आहे. आता याला ना मी वरून थोडंसं बटर लावून घेते आणि याला पलटी करून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती बनवायला घ्यायचं आहे. थोडासा बनवायचं आहे.
हे असे झालेले सँडविच छानपैकी झालेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा. मुलांच्या टिफिनसाठी असंच बनवून द्यायचं. मुलं पण खुश, आपण पण खुश. तर आता याला मी काढून घेते. आता हे सँडविच अशा पद्धतीने झालेलं आहे. किती छानपैकी झालेलं आहे सँडविच. ह्याला चटणीबरोबर या टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता.
काय खाल्लं.
हे आता असे बनलेले सँडविच. आता हे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर हे कसं बनलं आहे सँडविच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.